नमस्कार माऊली.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपला मंगळवार आहे आणि विशेष म्हणजे असा मार्केटचा आजपासून चालू झालेला आहे. मार्केट ऑफ मंगळवारचं आपलं लोणी मार्केट एकदम प्रसिद्ध बाजार महाराष्ट्राचं. तुम्ही बघू शकता पुढे जी गाय बघू राहील तुम्ही दुसऱ्या वेताला आहे, हिची कॅपॅसिटी एक तीस ते पस्तीस लिटर पर्यंत दूध देण्याची कॅपॅसिटी बघू शकता शेतकरी बांधवांनो तुम्ही. आणि पुढे बघू शकता तुम्ही पहिलं रो वेताला आहे, दाताला एक चार दात आहे कारवड बघू शकता तुम्ही, वीस प्लस चालणारी कारवड आहे बघू शकता शेतकरी बांधवांनो. असा असा टॉपचा आपल्याकडे माल आलेला आहे बघू शकता तुम्ही. एकदम लोणी मार्केटमध्ये बघितलं तर एकदम जबरदस्त क्वालिटीमध्ये एच एफ मध्ये गिर क्रॉसमध्ये बी गाय उपलब्ध झालेल्या आहे मार्केटमध्ये बघू शकता तुम्ही.
म्हणजे माऊली आज बाजार भरतो का?
हे बी कारवड हा आज बाजार आजपासून मंगळवारचा बाजार चालू झालेला आहे आपलं आज मार्केट, आणि मंगळवार बुधवार असं हे दोन दिवस. आणि विशेष म्हणजे असा की हा आज बी मंगळवारचा बी माल शेतकरी खरेदी करू शकता.
माल आज पण खरेदी करतात ना?
अशा अशाच गाय टॉपच्या बघायला भेटणार तुम्हाला मार्केटमध्ये बघू शकता शेतकरी बांधवांनो.
आता आम्हाला आहे ना माहिती सांगा आणि कॅपॅसिटी सांगा, दूध किती देईन गाय?
कॅपॅसिटी आता ही जी ही जी बघू राहिली तुम्ही पुढं, आता ही खाली झालेली आहे. आता हिची कॅपॅसिटी दूध देण्याची क्षमता एक पंचवीस ते तीस लिटर पर्यंत हिची कॅपॅसिटी दूध देण्याची क्षमता बघू शकता शेतकरी बांधवांनो तुम्ही एकदम. आणि ह्याच्या आता बाकीच्या गाय ज्या आपल्या बसलेल्या तुम्ही बघू शकता तुम्ही. आणि पॅचमध्ये एकदम अशा क्वालिटी गाय आपल्याकडे अशा उपलब्ध झालेल्या तुम्ही बघू शकता. पुढं बी बघू शकता तुम्ही पॅचमधलं हिची बी एक दूध देण्याची क्षमता एक पंचवीस ते अठ्ठावीस लिटर पर्यंत बघू शकता एकदम एकदम क्वालिटीमध्ये बघू शकता शेतकरी.
पंचवीस प्लस देऊ शकते आरामामध्ये,
हा आरामामध्ये एकदम पंच पंचवीस लिटर मोकळं दूध काढू शकते एकदम एकदम मोकळ्या मनाने बघू शकता तुम्ही. आणि अशा अशा टॉपच्या आपल्याकडे हत्तीर उभा झालेले बघू शकता तुम्ही. हे पुढे बघू शकता तुम्ही पहिलं रो आहे हिची वीस प्लस चालणारी गाय बघू शकता तुम्ही. ही गिर क्रॉस मध्ये हे ब्रीड थोडस एच एफ गिर क्रॉस मध्ये ब्रीड आहे तुम्ही बघू शकता शेतकरी बांधवांनो. आणि पुढे बघू शकता तुम्ही एक या हे एच एफ मधले एच एफ मधले हा प्युअर एच एफ मधले बघू शकता तुम्ही.
प्युअर एच एफ क्वालिटी.
इथे साधारण एक हिची बी कॅपॅसिटी एक वीस प्लसच्या पुढे राहणार शेतकरी बांधवांनो बघू शकता. अशा टॉप टॉपच्या गाया आपल्याकडे अशा लोणी मार्केटमध्ये
अशा गाया लोणी मार्केटमध्ये माऊली किती बघायला भेटेन आपल्याला?
अशा गाया तुम्हाला खोट नाही सांगा शेतकरी बांधवांनो, तुम्हाला मंगळवारी अशा गाया कमसे कम आहे ना शे दोनशे गाया अशा टॉप टॉपच्या तुम्हाला बघायला भेटणार लोणी मार्केटमध्ये बघू शकता तुम्ही एकदम
आता या सगळ्या गाय या सगळ्या टॉप क्वालिटी मध्ये काही हलके आहे.
एकदम टॉप काय म्हणजे मिडियम मिडियम आहे भारी आहे असं म्हणजे सगळ्याच प्रकारचं माल आहे. आता तुम्ही बघू शकता पुढे बी कारवड तुम्ही दाताला दोनच दात कारवड बघू शकता तुम्ही. हा ए बेचच्या सिमेंटची कारवड बघू शकता तुम्ही.
हे बी सिबेलचा वासरू आहे का?
हा हे हे बी पहिल्याच बाबीला एक वीस प्लस चालणारा वासरू बघू शकता तुम्ही, प्युअर एच एफ मधले. आणि पुढे बघू शकता तुम्ही ही बी जी कारवड आहे आता खाली झालेली आहे आणि इथं साधारण एक चौदा पंधरा लिटरवर आता सध्याला चिक आहे हिचा बघू शकता तुम्ही. अशा अशा टॉप टॉपच्या गाय आपल्याकडे बघायला भेटणार तुम्हाला शेतकरी बांधवांनो बघू शकता तुम्ही एकदम एकदम
म्हणजे जे तुम्ही बोलतोय ते शंभर टक्के खरं आहे.
हो एकदम शंभर टक्के खरे म्हणजे एकशे एक खरा. आता जो तुम्ही आता ज्या गाय बघू राहिले सगळ्या पंचवीस वीस प्लस
आता बरेच शेतकरी बांधव येतात लोणी मार्केटमध्ये, त्यांना अंगाची आणि साडाच्या बोलीमध्ये गाय भेटते ना?
हो त्यांना अंगा साडाच्या बोलीमध्ये गाय भेटणार आहे मार्केटमध्ये, असं बी काही नाही. आता तुम्ही बघू शकता बाबा हिच्या गाय आता तुम्ही बघू ही गाय कमसे कम आता कच्ची एक पंधरा वीस दिवसा हिची कॅपॅसिटी एक तीस ते बत्तीस लिटर पर्यंत तिची कॅपॅसिटी दूध देऊ शकता.
ही गाय किती चालन माऊली?
हिची बी बघू शकता ती ही वीस प्लस पासून तर पंचवीस पंचवीस लिटर पर्यंत हिची कॅपॅसिटी दूध देण्याची क्षमता ही बघू शकता. ब्लॅक मध्ये तुम्ही हिची बी एक साधारण एक तीस ते बत्तीस लिटर पर्यंत हिची बी कॅपॅसिटी बघू शकता. अशा टॉप टॉपचा लोणी मार्केटमध्ये ज्या गाया उपलब्ध झालेल्या तुम्ही बघू शकता. एकदम एक दूध देणाऱ्या सगळ्या गाया, म्हणजे असं जे ज्या शेतकऱ्याला जसं बजेट असेल त्या बजेटनुसार गाया आपल्या लोणी मार्केटमध्ये.
तर माऊली, या गाया वातावरणामध्ये सूट होईल ना शेतकरी बांधवांच्या? आता काय आहे, उन्हाळा लागणार आहे.
आता हा आता उन्हाळा चालू झालेला आहे, तिळी तिळी ऊन वाढायचं काम चालू झालेलं आहे. म्हणजे त्या तुमच्या ज्या वातावरणात सूट होणार तसं बी गाया आबा आहे. या अशा जशा तुमच्या वातावरण असेल त्या वातावरणामध्ये बी हा त्या गाय मिडियम आहे बघू शकतात.
आता ही गाय मीडियम आहे,
अशा अशा वातावरणामध्ये गाय आपल्या लोणी मार्केटमध्ये बी उपलब्ध झालेल्या आहे.
तरी टेम्परे टेम्परेचर किती सहन होईल गायांना या?
आता ह्या ज्या गायांना टेम्परेचर आहे ना बेचाळीस पंचेचाळीसचं टेम्परेचर आहे, अशा गाया सहन करू शकतात एकदम टाइम. आणि या अशा मधल्या बी करू शकतात. आता हे जे हे जे आहे ना आता याच्यामधलं याच्या याचं टेम्परेचर लय लय झालं एक चाळीस बेचाळीस पर्यंत टेम्परेचर सहन करू शकतात. आणि जर ब्लॅकमध्ये तुम्ही बघले तर त्यांचं कमसे कम पंचेचाळीस शेहेचाळीसचं टेम्परेचर ते सहन करू शकतात. असं टॉप टॉप
म्हणजे गाय वातावरणामध्ये शंभर टक्के सूट होणार माऊली.
हा शंभर टक्के बघू शकता तुम्ही पुढे बी हे बी असे टॉप टॉपचा माल मार्केटमध्ये उपलब्ध झालेले शेतकरी बांधव एकदम.
तर माऊली, शेतकरी बांधवांना लोणी मार्केटमध्ये नाही जमलं यायला तर त्यांना गोठ्यावर पण माल भेटू शकतो का?
तुम्ही शेतकरी बांधव तुम्ही इतर दिवस बी तुम्ही येऊ शकतात. म्हणजे इतर दिवस येण्याचा आपल्याकडे मार्ग आहे शनिवार, रविवार, सोमवारपर्यंत तुम्ही कधी बी गोठ्यावर रिझल्ट देऊ शकतात. आपल्या राज डेअरी फॉर्ममध्ये कधी रिझल्ट देऊ शकतात. आणि तुमचं नाही जमलं बघ गोठ्यावर बी यायचं तर तुम्ही मार्केटला मंगळवार बुधवार मला कधी रिझल्ट देऊ शकता तुम्ही शेतकरी बांधवांना. आणि एकदम असा टॉप टॉपचा जर गाय घ्यायच्या ठरल्या तुम्हाला तर तुम्ही आवश्यक मला भेट द्या लोणी मार्केटमध्ये. आणि जर तुमचं लोणी मार्केटमध्ये नाही जमलं तुम्ही मला आवश्यक तुम्ही मला मग गोठ्यावर बी भेट देऊ शकता शेतकरी बांधवांना.
तर माऊली, बरेच शेतकरी बांधवांच्या कमेंट येतात का तुम्ही किंमत सांगत नाही.
आता विषय असा आहे, गाईचे बघून किंमत ठरल्या जाते. जशी तुमची गाईची चॉईस असेल तशी. आता गाई आपल्याकडे सत्तर हजारपासून स्टार्टिंग होते तर दीड दोन लाखापर्यंत मार्केटमध्ये गाय उपलब्ध झालेल्या आहे असे आपल्या लोणी मार्केटमध्ये बघू शकता तुम्ही. आणि विशेष म्हणजे असा एकदम टॉपचा माल असा मार्केटमध्ये बघायला भेटणार शेतकरी बांधवांना. आणि तुम्हाला तुमच्या जे पसंतीचा क्वालिटी असेल त्या क्वालिटीनुसार माल मार्केटमध्ये आपल्या उपलब्ध आहे.
तर माऊली, गाय मार्केटमध्ये किती हजारापासून तर किती हजारापर्यंत आहे?
गाई मार्केटमध्ये आपल्याला सत्तर हजारापासून तर दीड दोन लाखा पावणे दोन लाखापर्यंत बी गाय आपल्या, आणि दोन लाखाच्या बी वर बी गाय.
म्हणजे गाय बघून किंमत आहे.
गाय बघून किंमत आहे आणि तिचं टेचर बघून किंमत आहे, क्वालिटी बघून किंमत आहे. आता ही जी गाय पुढे बघू राहिली, आता हिची किंमत लाख रुपये सांगायला आम्हाला बरोबर नाही वाटत. हिची किंमत नाही झाली एक साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर हजारापर्यंत याशी तुम्हाला क्वालिटीची गाय भेटू शकते. म्हणजे मिडियम जसं मिडियम. आणि तुम्ही आता पुढे बघितली ही आता
आता गाय बरोबर आहे, गाय बघूनच किंमत होईल.
आता ब्रीडचं आहे, हे ब्रीडच्या गाईला तुम्हाला कमसे कम लाख रुपयाच्या पुढेच पैसे द्यावे लागतील अशा ब्रीडच्या वासराला तुम्हाला.
वरून वीस प्लसची गॅरंटी.
हा वीस प्लसच्या पुढेच राहणार, पण तुम्ही धरून चला. आणि गाय म्हणजे एकदम दुधाचं देणार तुम्ही बघू शकता ते टेचर तिचं एकदम व्यवस्थित सगळं सडपारंब्यात निर्मळपणा, म्हणजे अशा टॉपच्या गाय आपल्या लोणी मार्केटमध्ये उपलब्ध झालेल्या आहे. आणि विशेष म्हणजे असं जर खाली झालेले बी गाय लागल्यात आबाय जंद्याला बी गाय ताज्या ताज्या गाय अशा आपल्या मार्केट त्या ताज्या जंद्याला बी गाय आपल्या मार्केटमध्ये उपलब्ध असतात.
ताज्या जण दिले का माऊली?
चिकावरच्याच गाय आहे बघू शकता तुम्ही. या गाया बी पहिलं गाय आहे, चिकावर गाय आहेत शेतकरी बांधव.
तर माऊली, आपल्याला काय अंगा साड्याच्या बोलीमध्ये भेटन ना?
तुम्हाला अंगा साडाच्या बोलीमध्ये भेटन गाय मार्केटमध्ये. आणि विशेष म्हणजे असं की अंगणीच ती बोली भेटणार नाही, तुम्हाला पावतीवर लिहिल्या देत जाईल. तुम्हाला आणि या बाय असे बघू शकता तुम्ही गिरी क्रॉस मध्ये बी अशा गाया उपलब्ध आहे मार्केटमध्ये, बघू शकता तुम्ही गिरी क्रॉस मध्ये हर प्रकारचा लोणी मार्केटमध्ये माल उपलब्ध झालेला आहे, हर प्रकारचा तुम्ही बघू शकता.
म्हणजे हर प्रकारचा माल आहे लोणी मार्केटमध्ये.
पुढे बी आता ही कारवड बघा, ही चार दातालाच कारवड आहे. अशा टॉप टॉपचा माल आपल्या लोणी मार्केटमध्ये उपलब्ध झालेला आहे.
माऊली, गाडी आणि पावती करून भेटेल ना शेतकरी बांधवांना?
तुम्हाला गाडी बी भेटला जाईल आणि पावती बी भेटल्या जाईल. विशेष म्हणजे असा की नुसती गाडी आणि पावती भरल्या नाही, तुम्हाला गाया बी व्यवस्थित भरून गाडीत दिल्या जाईल.
म्हणजे सगळी गॅरंटी तुमची, गाया भरून.
हा हा सगळे तुमची पार तुम्हाला इकडून गाया घेऊन तर रोडला लावूच तर आमची जिम्मेदारी असते मार्केटमधली.
म्हणजे शेतकरी बांधव तुमच्याकडे आले तर राय खायची सोय पण आहे तुमच्याकडे.
हा हा सगळं सगळं शेतकरी बांधव जरी आले राय खायची बी सोय मार्केटमध्ये आपल्या अशी राहणार आहे. त्याच्यामुळे काही शेतकरी बांधवांनी काही काळजी करायचं काम नाही आहे. एकदम बिनघोर मला कॉन्टॅक्ट करा, लवकर लवकर कॉन्टॅक्ट करा शेतकरी बांधव. माझा स्क्रीनवर नंबर आहेच, मी माझा परत नंबर सांगतो, शहाण्णव सत्तावन्न पासष्ट एकोणचाळीस छप्पन. रामकृष्ण हरी.
बघू शकता शेतकरी बांधवांनो, ते गाय आपल्याला अंगा साड्याच्या बोलीमध्ये खरेदी करून देणार व आपल्याला गाडी आणि पावती करून देणार. तर शेतकरी बांधवांनो, एकदम टॉप क्वालिटीमध्ये गाय आहे लोणी मार्केटमध्ये. तुम्हाला ज्या क्वालिटीमध्ये पाहिजे असेल त्या क्वालिटीमध्ये, समजा तुम्हाला हलक्या गाय घ्यायची असेल तर हलक्या गाय पण आहे. समजा तुम्हाला टॉप क्वालिटीमध्ये गाय खरेदी करायची असेल तर टॉप क्वालिटीमध्ये पण आहे. तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघूच राहिले, टॉप क्वालिटीमध्ये माल आहे. शेतकरी बांधवांनो, ते तुम्हाला गोठेव गाय खरेदी करायची असेल तर राजूभाऊ मापारे तुम्हाला गोठेव पण गाय खरेदी करून देऊ शकतात. आणि तुम्हाला समजा लोणी मार्केटमध्ये गाय खरेदी करायची असेल तर लोणी मार्केटमध्ये सुद्धा गाय खरेदी करून देतात. तर बघू शकतात सगळ्या गाया अशा टॉप क्वालिटीमध्ये. लवकरात लवकर राजूभाऊ मापारे यांना तुम्ही संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.